अंकुश शहाणे यांची आरोग्य विभागात निवड तसेच शांताताई भारती यांची पोलीस कॉन्स्टेबल पदी निवड. आरोग्य विभाग तसेच पोलीस भरतीचा निकाल हा नुकताच जाहीर झाला असून नांदेड शहरातील सांगवी बुद्रुक भागातील अंकुश शहाणे यांनी खडतर मेहनत घेऊन खाजगी नोकरी करून अहोरात्र मेहनत कष्ट घेऊन त्यांची हिंगोली येथे आरोग्य विभागात निवड झाली आहे. माझ्या यशाचे सर्व श्रेय हे मी माझ्या आईवडिलांना देईल, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. तसेच शांताताई भारती यांनी देखील दोन मुलांसह संसाराचा गाडा पेलत आपली जिद्द आणि मेहनत त्यांनी समाजापुढे दाखवून एका प्रकारचा आगळावेगळा आदर्श निर्माण केला आहे. या दोघांच्या निवडीबद्दल सांगवी बुद्रुक वैभवनगर येथील नागरिकांच्या वतीने सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक SG Barge, police जमादार रामराव झाडे, गणेश शहाणे, सतीश नरवाडे, विजय चौधरी, माजी सरपंच वंदना आमले, संतोष भारती यांच्यासह वैभवनगर येथील महिला व पुरुषांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, माझं नाव अंकुश किशनराव शहाणे आहे. माझी नुकतीच सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड मध्ये सध्या नियुक्ती झालेली आहे. याची मागं प्रेरणा म्हणजे जिल्हाधिकारी माननीय श्रीकर परदेशी यांनाच एक प्रोग्राम चालू केला होता नांदेडमध्ये की जे असे विद्यार्थी आहेत ज्यांना माहिती नाही की स्पर्धा परीक्षा काय राहते, त्यांच्यासाठी त्यांनी एक प्रोग्राम चालू केला होता दर महिन्याच्या 5 तारखेला. त्याचाच मी आदर्श घेऊन आज या निवडून पोहोचलेले आहोत. थोडक्यात मी कौटुंबिक पार्श्वभूमी सांगू इच्छितो. माझे वडील आहेत किशनराव शहाणे, त्यांचा पण एक छोटा व्यवसाय आहे, सायकलची दुकान आहे. आई आहे, आईला एक दुर्धर आजार आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्यासमोर एक प्रश्न होता की आता काय करायचं नेमकं, की वडील पण शिकवायला तयार होते, आई पण शिकवायला तयार होती, घरचा पण विचार करायचा होता की उदरनिर्वाहाचं साधन काय आहे. त्याच्यासाठी मी काम पण करत होतो, काही दिवस मेडिकलवर काम केलं आणि आता मी कलेक्टर ऑफिसमध्ये कम्प्युटर ऑपरेटर म्हणून जॉब करतो. असं करत करत मी अभ्यास केला, मी तिकडं पण लक्ष दिलं, प्लॅन ए आणि प्लॅन बी दोन्हीवर फोकस केलं. महाराष्ट्र शासनानं आता सध्या एक वर्षामध्ये अशी मोठी भरती काढलेली आहे 72,000ची. त्यामध्ये मला खूप संधी भेटली, मला अभ्यास करायला पण प्रोत्साहन मिळालं. त्यात मी फॉर्म भरत गेलो, अभ्यास करत गेलो. त्याच्यामुळं असं करत करत मला एक आत्ता एक 2-3 महिन्याखाली एक नोव्हेंबरमध्ये परीक्षा दिली आरोग्य विभागामध्ये, त्यात माझं सिलेक्शन झालेलं आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
नमस्कार, माझं नाव शांती संतोष भारती. प्रत्येक सक्सेसफुल पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसं एखाद्या सक्सेसफुल स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा का हात असू नये, असं हे मी आज सिद्ध केलं. त्याबद्दल मला खरंच माझ्या नवऱ्याचा अभिमान वाटतो की माझ्या यशामध्ये सर्वस्व जबाबदार म्हणलं तर त्यांनी आहे. सोबतच माझ्या आईचा पण खूप म्हणजे सिंहाचा वाटा आहे. माझ्या आईला म्हणजे आई अडाणी आहे. आईची अशी इच्छा होती की माझी मुलगी हुशार आहे, तिने कोणत्या तरी पोस्ट काढावी, कोणती तरी पदवी भेटावी तिला.
माझं लग्न झालं 2016मध्ये. लग्न झाल्यानंतर माझी इच्छा होती की शिकावं, पुढे नोकरी करावं. तर सुरुवातीला सांगितलं होतं की माझ्या मिस्टरला, आमची मुलगी पुढे चालून नोकरी लागली तर करू देशाल का? त्यांनी म्हणले हो म्हणले, करू देतो आणि मी माझं पूर्ण सपोर्ट करतो म्हणले तिला. तर लग्न झाल्यानंतर म्हणजे मला एक छोटी मुलगी आहे, आता सेकंड क्लासमध्ये आहे आणि एक मुलगा पण आहे छोटा नर्सरीमध्ये. लग्न झालं, परिस्थितीच माणसाला घडवते. माझ्या पतीने जे मला सहकार्य केलं त्याबद्दल मी माझ्या पतीचे खूप आभार मानते, कारण त्यांनी जर सपोर्ट केला नसला तर ही गोष्ट शक्यच नव्हती. आणि शेजारचे पण, कारण निंदकाच्या घर असावे शेजारी, कारण तेच आपल्याला शिकवतात की आपल्या कुठं चुका व्हायलात. त्यांचे शब्द मनाला लागतात, पण त्यांच्या शब्दाला उत्तर देण्यासाठी आपल्याला काहीतरी बनणं भागच आहे, ते आपल्याला सिद्धच करून दाखवावं लागते. मी 2022मध्ये MPSCची तयारी करत होते. MPSCचे क्लास लावलेत मी श्रीनगरला. MPSC करत करतच पुढे फॉरेस्टमध्ये माझी 5 महिन्याखालीच तिथं पण सिलेक्शन झालं होतं, पण तिथं माझं वय कमी पडलं. माझ्या समोरच्या मुलीला सेम मार्क आहेत, पण तिचं एज जास्त होतं माझ्यामुळं. माझं तिच्यापेक्षा 2 वर्षांनी कमी होतं, तर तिला तिथं नियुक्ती केली आणि मला वेटिंगला टाकलं. तेव्हा जे वाटलं मला की अरे अरे एवढी मी मेहनत करायले, आपलीच कुठंतरी कमी म्हणजे कमी वाटायला की खरंच गड्या एवढा आपण प्रयत्न केला आणि थोड्यामुळे गेला. फक्त जर ती मुलगी एजनं माझ्यापेक्षा मोठी नसती तर माझं 5 महिन्याखालीच सिलेक्शन झालं असतं तिथं नागपूरला. आणि तिथून मी सतत म्हणजे प्रयत्न सोडलेच नाही. माझ्या मिस्टरचा खरंच खरंच खूप धन्यवाद की तेवढं होऊन सुद्धा म्हणले तर तू नर्वस होऊ नको आणि तुला काय लागते ते सांग. दुसरीकडे असं जॉब करण्यापेक्षा तू सांग ना, अजून कोणते क्लास लावायचे का, पैसे भरायचेत का, कोणते क्लास करतेस का, व टेन्शन घेऊ नको म्हणले तर मी आहोत ना तुला सपोर्टिंगला आणि तुला काय कामच आहे. मला हेच वाटते की जर मी असं म्हणजे MPSCमध्ये असं राहते की 100पैकी 0.01% चान्स राहते की सक्सेस होणं, आणि एवढ्या याच्यामध्ये जर मला असं एक जरी पोस्ट भेटली तरी खूप चांगलं वाटायला की माझ्या एका पोस्टमुळं माझ्या घरचे, माझे नातेवाईक, माझे मित्रमैत्रिणी सगळेजण एवढे खुश आहेत की बस. मला वाटत होतं अगोदर मोठी पोस्ट मोठी पोस्ट, पण पोस्टचं काही नसते, पण आपलं जे सिलेक्शन असते ना तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असते.
सर्वप्रथम तर या दोन्ही मी नवनियुक्त उमेदवारांना आमच्या नगरवासियातर्फे भरभरून अशा शुभेच्छा दिल्यात, कारण संघर्ष काय राहतो या दोन्ही बी कॅन्डिडेटना आपला सर्वांना दाखवलेला आहे. खूप हालाकीच्या परिस्थितीमधून शहाणे मामाचा मुलगा जो आज आरोग्य पदावर लागला, खरोखरच कौतुक करावं, कारण त्यांचं सुद्धा आणि त्यांच्या परिवाराचं सुद्धा खूप हालाकीची परिस्थिती आहे. आज मेडिकल प्रॉब्लेम आहे त्याच्या आईचा. त्याचबरोबर आमची शांताताई भारती जे आज नांदेड पोलीसमध्ये भरती झाली, तिथं सुद्धा संघर्ष मोठा आहे. दोन छोटे छोटे मुलं, नवऱ्याचा सांभाळ करणं, आजारी सासूबाई घरी असते, या सर्वांना कन्व्हिन्स करून तिनं हे यश संपादन केलं. त्याबद्दल सुद्धा तिचं सुद्धा आम्ही आमच्या परिवाराच्या वतीनं हो, आमच्या नगरवासियाच्या वतीनं स्वागत केलं. छोटे छोटे सत्कार का होईना आमच्या हातात घडत राहो, आमच्या गल्लीतले असतील, आमच्या एरियातले मुलं जे काही असतील, अशाच वेगवेगळ्या पदावर जात राहो, अशीच आम्ही सर्व नगरवासियातर्फे एक आशा बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.